त्याला संस्कार द्यायचे आहेत, त्याला घडवायचंय, त्याला मोठं करायचंय आणि आपलं स्वराज्य निर्माण करायचंय. पण यासाठी हा पुत्र जगणं फार महत्वाचं.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी 4 दिवसापूर्वी रस्त्यावरचा भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही आणि 1 रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतो असं वक्तव्य केलं आणि शेतकऱ्यांची क्रूर अशी चेष्टा करण्याचं काम केलं. आणि 4च दिवसामध्ये शेतकऱ्यांची हाय माणिकराव कोकाटेंना लागली. शेतकऱ्यांची अवहेलना करणं, शेतकऱ्यांची चेष्टा करणं काय असतं त्याचा झटका त्यांना लगेचच त्या ठिकाणी दिसला आणि जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांना 2 वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी सुनावली. ही शिक्षा या कारणास्तव सुनावली की खरे भिकारी हे आहेत आणि शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा देत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या 10% कोट्यातून ॲफिडेव्हिट देऊन मी गरीब आहे असं दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांचं हे प्रकरण उघडं झालं आणि त्यामध्ये खरे भिकारी हे असून शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा देतात. अरे शेतकरी हा कालही राजा होता, आजही राजा आहे आणि उद्याही राजा असणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या नादाला लागल्यानंतर किंवा शेतकऱ्यांची चेष्टा केल्यानंतर काय होतं याचा झटका, याचा दणका त्यांना या ठिकाणी न्यायदेवतेने त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि खरे भिकारी शेतकरी नसून हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे भिकारी आहेत हे मी म्हणत नाही, तर कोर्टानं त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की आपली हेराफेरी लपवण्यासाठी, आपली बनवेगिरी लपवण्यासाठी आणि आपल्याला लाभ मिळवण्यासाठी आपण भिकारी कसे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. माणिकराव कोकाटेंकडे जर नैतिकता शिल्लक असेल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आमची शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की त्यांनी माणिकराव कोकाटेंचा तातडीने या ठिकाणी राजीनामा घेतला पाहिजे. असा माणूस या ठिकाणी राज्याचा कृषी मंत्री म्हणून त्या पदावर बसण्याच्या लायकीचा नाही. त्यामुळे तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा ही मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी करत आहे.